वाळकीत महापुराचा कहर, तीनशे जनावरांसह गाड्या गेल्या वाहून, जमिनी खरडल्या, अनेकांच्या घरात पाणी घुसून कोट्यावधी रुपयांचं नुकसान. अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी परिसरात मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे वाळुंबा नदीला आलेल्या महापुरानं प्रचंड हानी झाली आहे. या महापुराने धोक्याची पातळी ओलांडल्यानं बंधारे फुटले. शेतकऱ्यांचे सुमारे तीनशे दोन जनावरे गोठ्यांसह वाहून गेली आहेत आणि एक व्यक्ती पुरात वाहून गेली आहे. शेतजमिनी, रस्ते, पूल आणि व्यावसायिक दुकाने पाण्याखाली गेली, तर टपऱ्या, मोटरसायकल आणि चारचाकी वाहने महापुरात वाहून गेल्या. प्राथमिक आरोग्य केंद्रातील उपकरणांचं नुकसान झालं आणि वाळकी नगर महामार्गावरील पूल तुटल्यानं वाहतूक व्यवस्था कोलमडली. या आपत्तीमुळे कोट्यावधींचं नुकसान झालंय. वालुंबा नदीला आलेल्या महापुराने वाळकी परिसरातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. जुंद्रेमळा येथील परसराम लिंबाजी जुंद्रे, गंगाराम जुंद्रे, बबन जुंद्रे, मोहन जुंद्रे, विश्वनाथ जुंद्रे यांची जनावरे पुरामध्ये वाहून गेली. यामध्ये गायी, शेळ्या, मेंढ्या, बैलजोड्या आणि बैलगाड्या यांचा देखील समावेश आहे. एकूण तीनशे दोन जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं कोट्यावधींचं नुकसान झालं. बंधारे फुटल्यानं नदीकाठच्या शेतजमिनी देखील पाण्याने वाहून गेल्या.